फडणवीसांनी राजीनामा देण्याचे संकेत दिल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीतील पराभव ही सामूहिक जबाबदारी असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर निवडणुकीतील पराभव ही सामूहिक जबाबदारी असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलेलं आहे. फडणवीसांनी यावेळी राजीनामा देण्याचे संकेत दिल्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न.
पैशा पैशाने खचून जाणारे कार्यकर्ते नाही. आणि ही जी काही जबाबदारी आहे, जे काही निकाल लागले, ही आमची सामूहिक जबाबदारी आहे. आम्ही टीम म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये जागा आमच्या कमी झाल्या असल्या तरी सुद्धा मतं जी आहेत इंटॅक्ट राहिली आहेत. मतं काही ठिकाणी मुंबईत वाढलेली आहेत आणि मूळ मतदार जो आहे महायुतीबरोबर राहिला आणि जे काही लोकांमध्ये दिशाभूल करून एक अपप्रचार करून संविधान बदलणार संविधान बदलणार अशा प्रकारची भीती निर्माण करून एक दहशतीचं वातावरण निर्माण करून ही मिळवलेली मतं जी आहेत ही नक्की यामध्ये ही तात्पुरती आहेत आणि ज्या लोकांनी वोट बँकेचं राजकारण केलंय त्या लोकांचे खरे चेहरे मतदारांना कळतील.